नमस्कार मित्रांनो, आज बघा मी कुठं आलोय बघा, अकलूजमध्ये आलोय बघा. आपला एक जुना मित्र होता इथं, मग मित्राकडे आलोय. अण्णा आणि मी आलोय दोघं जण. अण्णा जेवण करते, तर माझं जेवण झालंय. तर म्हणलं जरा फेरफटका मारावं, म्हणून तुम्हाला सांगतो रस्त्याने मला पहिल्यापासून सवय आहे चालायची, म्हणून बघा ह्या रस्त्याने आपलं कच्चा रस्ता आहे, थोडं बारीक डांबरी आहे, हे रस्त्याने आपलं फेरफटका मारत बसले आपलं. माझं बिन झालंय जेवण बघा, बाटली आहे पाण्याची, ताण लागली तर आपलं गोड गोड घेतो, कारण जेवण झाले टापरून मस्तपैकी. वातावरण लय भारी आहे बरं का अकलूज भागात. मित्रांनो कोण कोण आहे नक्की सांगा कमेंटमध्ये बघा, कारण ही इकडचं लोकेशन एवढं भारी आहे, लय भारी लोकेशन आहे. ही झाडं बघा सागवानाची इथे बघा मोठी, ह्या सागवानाच्या झाडापासनं बरंच म्हणजे बेड बीड बरंच काय काय तयार होतंय बघा. लय उंच जे उंच झाड आहे ते बघा ही सागवान आहे. सागवानाच्या झाडा इतका जी शेती सुद्धा काय काय करते ती, काय काय बघा सागवानाची शेती सुद्धा करते ती. तरी इथं मला आज थोडं बघायला भेटलं बघा ह्या रोडच्या कडेला एकदम बघा, हो का हे दिसलं का, उंच जे उंच सागवान आहे बघा, एकदम उंच. ह्याचा सागवानाच्या झाडाचा उपयोग लय होतो. अकलूज भागात बघा इकडं ऊस बीस सगळं दाबून आहे बघा, पाणीच पाणी असल्यामुळं ऊस भरपूर झाला इकडं. बघा हे शेततळ कसं आहे पलीकडे साईडला, मोठं जे मोठं शेततळ आहे. पावसाचं आज पण वातावरण दिसतंय, तुमच्या तिकडं पाऊस बीस आहे का नाही नक्की सांगा कमेंटमध्ये. आता आमच्याकडचा पाऊस उघडलाय, आता अजून एक 4 दिवस जर नाही ना तर तुम्हाला सांगतो ज्वारीची पेर आमच्याकडे चालू होते. पण आता ही बिचारा कसा करतोय काय माहीत. तसं ह्या भागातले शेतकरी सुखी आहे ती. ऊस लावला एकदा एकदा दोनदा ऊसाला कष्ट केलं का पुन्हा नुसतं पाणी देत बसायचं आहे, बरोबर आहे ना सांगा. फक्त फक्त खचून एकदा ते दोनदा जास्तीत जास्त कष्ट आहे. उभा राहतो जरा झाडापाशी, गार वरण आबाळ पिन आले गार झार, आणि हिथं पिन सावली एक नंबर गार झार. सगळ्यात उंच झाड जाते बघा ही, लय भारी या लाकडाचा फायदा होते. आमच्या माळाला लावलं असतं बरं काय करायचं, झाडच येत नाही ते आमच्याकडे साईडला. आमच्याकडे मग खड्डं खांदून झाडं लावावं लागतील. ह्यांच्याकडे कसं आहे, बांधाला लावलं तरी झाडं येते ती, आमच्याकडे येत नाही तशी. आमच्याकडे लई करावं लागते, कष्ट आहे. कुठलंही कष्ट शेती करायचं म्हणलं तरी पण कष्ट आहे आमच्याकडं. माती आम्ही मध्ये भरली म्हणून आम्हाला आपलं खायापुरतं अंतर झालं नाही, तर आज इकात घेऊन गेल्या वर्षीपासून इकाचं अन्न खातो या. गेल्या वर्षी जवळजवळ 9,000ची बाजरी विकत घेऊन खाल्ली. आणि गव्हात तर 1.5 महिन्यात एक ठिका जाते आमच्या कुटुंबाला. 1.5 महिन्यात एक मयूर ठिका आम्ही आणतो बघा. 1850 1900ला असतं या. कमी जास्त होत जातंय, सीझनमध्ये जरा कमी असतं या, पुन्हा उन्हाळा पडला का वाढतं या. पण घरचं अन्न ते घरचंच बघा मित्रांनो. घरचं अन्न असलं कसं असतंय, माणूस किती आलं गेलं कशाचा विचार करत नाही या. कारण घरचं काळ्यामधनं पिकलेलं असतंय ना, त्यामुळं कोण कितीही माणसं येऊ द्या, माणूस टेन्शनमध्ये कधी येत नाही. एकाच ह्यानं माणूस जरा वयाचं तर टेन्शनमध्ये येईल बरं का. कारण म्हणणार याच्या आईला मला जगायचं पंचायती पडलं आणि ही अजून माझ्या ह्याच्यावर ती म्हणणार असं. म्हणजे काय काय जण काही परिस्थिती असते हो, गरिबी असते काय काय त्यांची, त्यांचं म्हणत नाही ती, पण त्यांची काय काय गरिबी असते. कारण 300-400 रुपये जाऊन कामाला जाऊन सगळं कुटुंब भागवायचं सोपं नाही राहिलं. किती 500 रुपये हजेरी आता जास्तीत जास्त, 500 600 गाड्याला. बायला किती 200 250 200. आमच्याकडे 250 रुपये हजेरी आहे. तुमच्या भागात किती आहे काय माहीत. ह्या अकलूज भागात तर हजेरी किती आहे काय माहीत. कोण असेल अकलूजमधलं तर नक्की सांगा या भागात हजेरी किती आहे. आम्हाला तर अक्षरशः आमच्या गावात बायका भेटल्या नाही त्या बाजरी खोडायला. 2 दिवस फिरलो बरं बायकाच भेटल्या नाही त्या. शेवटी मी पै पाहुण्याचा जुगाड लावून, कवितालाही बोलवून, सगळ्यासनी जुगाड लावून कसं तर तुम्हाला सांगतो बाजरी वेळेवर काढून घेतली. नाही आज लय अडचणीत काळ झाला असता. अडचणी म्हणजे आता आमच्या रानात पाय घुसतात अक्षरशः काय एका तुकड्यात आणि एक दोन तुकड्यात काय हडाकलंय आता, दोन तुकड्यात हडाकलंय. अजून एक खचून एक 4 दिवस जर नाही ना ना कडक ऊन पडलं तर पेराय झटक्यात येतं या. बाजरी पूर्ण रोटरून टाकली आहे, पण नुसती अर्धवट कच्ची झाली नुसती. आता एकदा रोटारलं बोकनाच होतीये, मग पुन्हा आपले टिपण धरून सप्ताह बाजरी पेरायची आपली मालवणी मस्तपैकी बाजरी. म्हणजे आपलं खायापुरती काय 5-10 पोती झाली तर झाली. ज्वारी जर आपली नशिबाने एक 10 पोती जर झाली ना, आईला किती पण माल खाऊ द्या, अजिबात कमी पडत नाही. एकायचं नाही बरं, शेतीतनं पिकलेली एकायचं नाही. द्यायची पै पाहुण्याला इकडं तिकडं. आली गेलेली माणसं आहे ती, जनावर आहे ती आपली. आता उद्या शाळे झाली तरी समजा ज्वारी पिकली तर ज्वारी टाकायची बोकडासनी. ही आपलं कसलं मस्त वातावरण आहे बघा ही राव. या झाडाखाली ना आज मला हाल वाटत नाही बघा हे झाड बघितलं, असं वाटतंय त्या झाडात जाऊन निवांत बसावं. लहानपणी आम्ही काय करायचो, सुट्टीच्या दिवशी एकदम म्हणजे आमच्या घराच्या मागं फॉरेस्ट आहे ना, मग तिथं काय असायचं, दाट झाडं असायची. मग एकदम आम्ही ज्या झाडाला जास्त पाला आहे, ज्या झाडाला जास्त पाला आहे त्याच्यावर जाऊन निवांत बसायचो.
सूर पाळंब्या हे खेळायचो. तर काय करायचं, ते दिवस गेलं सगळं. पहिलं जे दिवस होतं ते सगळं बदललं दिवस बघा, सगळं टोटल दिवस बदललं. पहिले दिवस सगळं संपूर्ण बदललं एकदम. पोरं आपली आली माझ्या पोरं सारखी खेळते तिकडं गाडी. <laughs> पोरं गाडी आपली येड काढती. दोन मी आहे इथं सात आठ चक्कर झाल्या त्यांची, चक्रा मारती ती इथनं शिकत असते ती बहुतेक. अण्णा आला वे, का चाललंय मग? पान खाऊन आला काय? होय, अण्णा आलं बघा आपलं.
गाडी झाली चालू.
तर मित्रांनो बघा काय बर, ही रस्ता किती उंच केलाय. मला म्हणायचं काय होतं, ही रस्ता किती उंच केलाय हो बाई, लय उंचावर. ही जमीन आहे एकदम खाली बघा. ही आता जाऊतं बघा किती, म्हणजे जवळजवळ अर्धा पुरुष म्हणजे 4 फुटांना रस्ता उंच केलेला आहे. 10-12 फूट आहे का? 10 फूट रस्ता उंच आहे. तर ही जर पाऊस जर पडलं
पाणी किती राहतं?
इथं पाऊस, ह्या शेतकऱ्याचं किती नुकसान आहे. पाणी व्हायला निसरा बिन जागा काय नाही पलीकडं.
पलीकडे बी ताल आहे मोठी.
पलीकडे बी मोठी थार आहे. पावसाळ्यात म्हणजे ही रान वपशाव येतच नाही लवकर. आता ही काय शेतकऱ्याचं भारा एक फुटभरच, फळीच्यापेक्षा फुटभरानं हे आहे, ह्याला अजिबात पाझर लागत नाही बघा. म्हणजे काय काय जणाला तसंच आमच्या घरापाशी पण झालंय. आमच्या बिन एका रानाला पाझर लागतो या कोपऱ्यात. पलीकडे शेतकऱ्यांना उंच बांध घातला आणि तिकडून वगळीने सगळं पाणी आमच्या रानात उतरतंय. ती शेती नापीक होती हो. जमीन कशी पाहिजे? सपाट एकदम पाहिजे का नाही अण्णा? पिकायला जास्त होते.
काळे रान आहे, त्यांचं पाणी फुटत नाही लवकर.
हा?
पाजर लागला तर वापसा येत नाही लवकर काळ्या रानाला.
हम्म. ते काय येतंय पाणी, पाण्याला 15-15 दिवस. तिथं जर बाजरी पेरली तर बिगर पाणी बाजरी गेली तर.
सहज.
रान कसलं आहे नुसतं काळं चिवाड झार, नुसतं नुसतं काळं या काळं रान आहे.
मला मागून मागतोय मी.
आपल्यातलं काय म्हणते ते, आपल्यातलं रान कशी आहे ते, आज पाणी दिलं उद्या लगेच पाणी पाहिजे मागतेच ते, नाहीतर मग ते वाळून जाते या.
उद्या पाणी पाहिजे लगेच.
तर मित्रांनो चला आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय. आणि कोण कोण आहे अकलूजमध्ये, कोण कोण आहे नक्की सांगा कमेंटमध्ये. Bye bye.